मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, हा चॅनल आपण मराठीतून सुरू केला आहे. मराठीतून क्रिकेटचे बरेचसे चॅनल आहेत, त्यामुळे हा चॅनल मी सुरू केला आहे. या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती देत असतो. तर आपण चॅनलवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, I P एलचा चौदावा सामना मुंबई इंडियन्स विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. मित्रांनो, मुंबई इंडियन्स आपले दोन्ही सामने गमावले आहेत, तर राजस्थान रॉयल्सने आपले दोन्ही सामने जिंकून आलेले आहेत. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे दोन्ही टीमची प्लेइंग इलेव्हन कशी होणार आहे, दोन्ही टीमचे हेड टू हेड रेकॉर्ड कसे आहे आणि दोन्हीपैकी कोणती टीम स्ट्रॉंग आहे आणि कोणती टीम हा सामना जिंकेल, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपण व्हिडिओवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सकडून रोहित शर्मा आणि ईशान किशन सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर नमन धीर, चार नंबरला तिलक वर्मा, पाच नंबरला हार्दिक पंड्या, सहा नंबरला टीम डेव्हिड, सात नंबरला रोमारियो शेपर्ड, आठ नंबरला गेराल्ड कोत्झे, नऊ नंबरला शम्स मुलानी, दहा नंबरला पियुष चावला आणि अकरा नंबरला जसप्रीत बुमराह. मुंबई इंडियन्सकडून इम्पॅक्ट प्लेअर म्हणून नेहाल वडेरा आज खेळायला येऊ शकतो. तर मित्रांनो, राजस्थान रॉयल्सकडून यशस्वी जयस्वाल आणि जोस बटलर सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर संजू सॅमसन, चार नंबरला रियान पराग, पाच नंबरला रविचंद्रन अश्विन, सहा नंबरला ध्रुव जुरेल, सात नंबरला शिमरन हेटमायर, आठ नंबरला ट्रेंट बोल्ट, नऊ नंबरला आवेश खान, दहा नंबरला संदीप शर्मा, अकरा नंबरला युजवेंद्र चहल आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून नांद्रे बर्जर येणार आहे राजस्थान रॉयल्सकडून. मित्रांनो, दोन्ही टीमांच्यामध्ये हेड टू हेड सामने सत्तावीस सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये मुंबई इंडियन्सनी पंधरा सामने जिंकले आहेत आणि राजस्थान रॉयल्सनी बारा सामने जिंकले आहेत. मित्रांनो, हा सामना वानखेडेच्या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. तेथील पिच सपाट पिच आहे, लाल मिट्टीवाली पिच आहे. तर मित्रांनो, या पिचवरती खूप रन्स होतात. दोनशे वीस दोनशे तीस रन्स आपल्याला आजच्या मॅचमध्ये पाहू शकतात. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे दोन्ही टीमपैकी कोणती टीम स्ट्रॉंग आहे. मित्रांनो, टॉप ऑर्डरमध्ये मुंबई इंडियन्सकडून रोहित शर्मा, ईशान किशन, नमन धीर, तिलक वर्मा, हार्दिक पांड्या, टीम डेव्हिड यासारखे धाकड तडाखेबाज फलंदाज आहेत. तर राजस्थान रॉयल्सकडे यशस्वी जयस्वाल, जोस बटलर, संजू सॅमसन, रियान पराग, ध्रुव जुरेल, शिमरन हेटमायर यासारखे तडाखेबाज फलंदाज आहेत. ऑलराऊंडर दोन्ही टीमाकडे इंडियन्सकडे हार्दिक पंड्या, Romario shepherd, team David, Gerald Coetzee यासारखे ऑलराऊंडर आहेत. तर राजस्थान रॉयल्सकडे अश्विन, रियान पराग यासारखे ऑलराऊंडर आहेत. तर ऑलराऊंडरमध्ये मुंबईची टीम थोडी वरचढ आहे. स्पिन बॉलर्स मुंबईकडे पियुष चावला, टीम डेव्हिड यासारखे स्पिनर्स आहेत. तर राजस्थान रॉयल्सकडे युजवेंद्र चहल, रविचंद्रन अश्विन, रियान पराग यासारखे स्पिनर आहेत. तर स्पिनर्सकडून राजस्थान रॉयल्सची टीम थोडी वरचढ आहे. फास्ट बॉलिंग मुंबईकडे जसप्रीत बुमराह, Gerald Coetzee, Romario Shepherd, Hardik Pandya यासारखे फास्ट बॉलर्स आहेत. तर राजस्थान रॉयल्सकडे Nandre Burger, Sandeep Sharma, Avesh Khan, Trent Boult यासारखे फास्ट बॉलर्स आहेत. तर फास्ट बॉलर्सला मुंबई इंडियन्स थोडी वरचढ टीम आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते, आजच्या मॅचमध्ये कोण जिंकेल? मित्रांनो, हा सामना वानखेडे स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे, त्यामुळे मुंबईचे पारडे थोडे जड असणार आहे. परंतु आपल्याला काय वाटते हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि मित्रांनो, आपण आपण व्हिडिओवर नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.